या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant, pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण निफाड तालुक्यातून. निफाड तालुक्यातील नांदगाव या ठिकाणी विहिरीत पडलेल्या एका बिबट्याला वन विभागानं जीवदान दिलं आहे. निफाड तालुक्यातील नांदगाव या ठिकाणी एका विहिरीमध्ये बिबट्या पडला असल्याची माहिती वन विभागाला मिळाली होती. परिसरातून जाणाऱ्या शेतकऱ्यांनी बिबट्याची डरकाळीचा आवाज ऐकताच शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. दरम्यान वन विभागाने घटनास्थळी दाखल होत या बिबट्याला अलगद रेस्क्यू करून त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून दिले आहे. हा बिबट्या पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी एकच गर्दी केल्याचं चित्र निर्माण झालं होतं. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.